तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मित्रांनो, चालले असे मार्केटमध्ये, मार्केटमध्ये बाजारात चालले असे. तर मित्रांनो, आज आपला घेऊचा असा चिकन. तर तुम्ही बघू शकताच कणकवलीचो आपलो आठवडो बाजार आणि किती गर्दी असे. जसं पाऊस पडाक लागलो ना तसे गावठी फळभाज्या, त्याच्यानंतर फळं आली, त्याच्यानंतर पालेभाज्या आली. आणि इकडे तुम्ही बघू शकता टपात गावठी, आपले गावठी म्हणजे खाडीतले खेकडे असत, त्याच्या बाजूला तिकडे शेळी असत. तर बराच काय ना काय विकू गेला. जसं पाऊस पडलो तसं लोकांनी बाजारात काय ना काय आणूक सुरुवात केली नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गर्दी तर एवढी होती ना, ती चलाक जागा नव्हती. आणि आपल्या जायचं होतं फक्त ढालकाटी जवळच, कारण का ते आपला रोजचा मी चिकन थंयच घेते. तर एक किलो चिकन घेतले आणि आता आपल्या जायचा असा घराक. तर मग चिकन घेतले आणि आता चालले. आणि जाता जाता माका कोथिंबीर वालो दिसलो. तर कोथिंबीर एवढी लावलेली होती ना, हिरवी हिरवी गार कोथिंबीर होती. त्याच्यातली मी म्हटलं अर्धी पेंडी घेऊया, तर काहीतरी वीस रुपये होती. नंतर मग इलय हॉटेलवरती आणि हॉटेलमध्ये एक एक वडापाव घेतला, म्हणजे आजी एक वडापाव घेतला, माका एक. घराकडे गेला आणि जसं कांदो भाजूक सुरुवात केलं तव्यावरती. नंतर मग तुम्ही बघू शकता कांदो लाल होक जरा दिलंय. आणि मग ह्या आता इकडे आपला मिक्सरच्या भांड्यात सगळा वाटपाचा सामान, त्याच्यात असा लसूण आला, त्याच्यानंतर असा मिरची थोडीशी, नंतर कोथिंबीर असा, तर ह्या सगळा वाटण असा. भाजलेलो कांदो त्या वाटणात आपल्या टाकूच असं तर टाकलं. त्याच्यानंतर खोबरा घेतले मस्तपैकी परतून, खोबरासुद्धा भाजून झाला. तर तुम्ही बघू शकता खोबरा कसा भाजला आता, मस्तपैकी खोबरा असा भाजून घेतला आणि आपण वाटणात टाकलंय आणि मस्तपैकी मिक्सर लावलंय. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे आपला मॅरिनेट करत ठेवलेला होता चिकन, त्याच्यात आपण काय पेस्ट वापरली, त्याच्यानंतर चिकन मसाला वापरलो, घरातलो भाजको मसाला वापरलो, त्याच्यानंतर घाटी मसाला वापरलो आणि आपला सगळा मॅरिनेट केला चिकन असा. इकडे मग फोडणीसाठी घेतले कांदो, इकडे बघू शकता टोप असा आणि त्या टोपात टाकूचा होता तेल आणि तेल टाकले. त्याच्यानंतर इलो त्याच्यावरती कांदो, नंतर त्याच्यात आपल्या टाकूचा असा आता मसालो, ह्यो असा मसालो घाटी मसालो, थोडंसं ह्याच्यात मसालो टाकलाय, तसं पण आपण त्या वाटणात टाकलेलो होतो. त्याच्यानंतर हे आपल्या इकडे वाटण आणि मस्तपैकी असा ना ढवळून घेतले, ढवळून घेतले, ढवळून घेतले. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये त्याला आपला मॅरिनेट केलेला चिकन. तर मित्रांनो बघू शकतास तुम्ही या मॅरिनेट मस्तपैकी झालेला कलर पण त्याचा कसं दिलेला असा तो बघा. आणि नंतर मग थोड्या वेळानंतर जेवढा आपल्या पाणी ठेवता तेवढा पाणी ठेवायचा. तर मी माझ्या हिशोबान पाणी ठेवलं. तर बघू शकतास तुम्ही. तर आपला मित्रांनो चिकन शिजलेला असा मस्तपैकी उकळीलो. तर मग चला लवकरच भेटा येणाऱ्या नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा.